चला आज सर्वात सोपा बंगलोर अय्यंगार बेकरीसारखा आपण रवा केक बनवूया. तर इथे बघा, जाड बुडाचं भांडं घेतलेलं आहे. 10 मिनिटं मी याला प्लेट लावून गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या इथे मी मिक्सरचं सर्वात मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 कप रवा जो आहे तो बारीक रवा आपला चिरोटी तो इथं ॲड केलेला आहे. त्याचबरोबर त्याच वाटीने सेम 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि वेलची जी आहे ती 3 इथं घेतलेली आहे, थोडीशी फोडून टाकायची. चिमूटभर मीठ इथं घेतलेलं आहे आणि आपला फूड कलर जो आहे इथं मी चिमूटभर घेतलेला आहे.
तो
हे सर्व आता मिक्सरला लावून घ्यायचं. आता आपलं केकचं जे प्रीमिक्स आहे ते इथं तयार झालेलं आहे. आता त्याच भांड्यामध्ये इथं मी 1 वाटी दही, 1 वाटी दूध आणि 1 वाटी तेल जे आहे ते इथं ॲड केलेलं आहे आणि हे आता व्यवस्थित असं मिक्सरला आपण इथं लावून घ्यायचं. अशी कन्सिस्टन्सी त्याची आलेली पाहिजे. आता केक बेक करण्यासाठी जे भांडं वापरलेलं आहे त्याला तेल आणि मैद्याचं कोटिंग असं मी करून घेतलेलं आहे. आणि आता आपण केकचं बॅटर जे तयार केलेलं आहे त्यामध्ये थोडासा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा जो आहे ते ॲड करून परत मी मिक्सरला असं हे बॅटर जे आहे ते फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही इथं पाहू शकता हलका लाईट कलर इथं आलेला आहे. आता केक बेक करण्यासाठी ठेवूयात. तर केक बेक करण्याच्या आधी मी इथं थोडं थोडं त्याला टॅप करून घेतलं आणि आपलं काजू आणि बदाम जे आहे ते कट करून इथं घातलेलं आहे. एक 45 मिनिटं याला बेक केला आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मस्त जाळी जो रवा केक आहे तो तयार आहे. तुम्ही देखील ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.